Rabale police स्टेशनवरून आम्हाला माझ्या एका मैत्रिणीचे हळदी कुंकवाचे निमंत्रण आले होते आणि सर्व मैत्रिणी छान आवरून आम्ही हळदी कुंकवासाठी निघालो. फार सुंदर अशी आरास त्या हॉलची होती. हॉलमध्ये आम्ही दाखल झालो आणि एंट्रीलाच छान हत्ती असे दोन्ही बाजूने होते आणि त्यानंतर समोरच भव्य दिव्य अशी गणपतींची मूर्ती होती. गणपती बाप्पाचे दर्शन घेऊन आम्ही जिना चढायला सुरुवात केली. तर जिना चढताना सुंदर असा देखावा होता व खूप छान असे मोठे झुंबरवरती लगडलेले होते. अगदी डोळे दिपून गेले एवढे सुंदर ते झुंबर होते. आणि त्यानंतर परत आम्ही थोडंसं जिना चढायला चालू केले आणि खूप छान अशी आपली शिवाजी महाराजांच्या मूर्तीचे दर्शन झाले. तर महाराजांचे दर्शन घेऊन पुढे आम्ही हॉलमध्ये दाखल झालो आणि छान अशी एंट्रीच्या वेळेस एक फुलांचा मोर डेकोरेशन केलेला होता आणि छान असं फुलांची आरासही केलेली होती. खूप सुंदर असं इथे देखावा त्यांनी मांडलेला होता. त्यानंतर आम्ही हॉलमध्ये एंट्री केली आणि एंट्री करताच गाण्याचे बोल ऐकू आले. सर्व अशा छान नटून थटून आल्या होत्या आणि गाण्याचे बोल ऐकून त्याही डोलू लागल्या. तर गाण्याचे बोल होते, ढोली तारा ढोल वाजे ढोल वाजे ढोल, ढम ढम बाजे ढोल. खूप सुंदर अशा त्या मुली डान्स करत होत्या आणि मुलींसोबत खाली महिलाही छान त्याचा आनंद घेत होत्या आणि त्याही या डान्समध्ये सहभागी झाल्या होत्या. वरती मुलींचा स्टेजवर डान्स चालू होता आणि खाली महिलांचा डान्स चालू होता. खूप आनंदमय असे हे वातावरण होते आणि सर्व त्याच्यामध्ये अगदी मग्न झाले होते. खूप मस्त सर्वजण एन्जॉय करत होते आणि या डान्सचा आनंद घेत होते. पाहू शकता तुम्ही, खाली महिला आणि वरती मुलींचा हा डान्स चालू आहे आणि एकीकडं आम्हाला हळदी कुंकूही लावण्यात आले आणि सर्वजण असे छान नटून थटून आलेल्या होत्या. खरंच यांना पाहून खूप मस्त वाटले असे आणि हे सर्वजण आपापल्या परीने एन्जॉय करत होता. कोण व्हिडिओ शूट करत होतं, कोण डान्स करत होतं, कोण हळदी कुंकू लावत होतं, कोणी जेवणाच्या हॉलकडे वळत होतं. तर असं खूप सुंदर असं वातावरण इथले होते आणि यात आम्हीही भारावून गेलो आणि आम्ही या डान्सची खूप मज्जा घेतली आणि खूप छान असं अप्रतिम यांनी डान्स केला या मुलींनी.
तर आता इकडे या मुलींचा डान्स झाला होता आणि आता दुसऱ्या एका छोट्या चिमुकलीचा डान्स चालू झाला. तर सुंदर असा या चिमुकलीचा डान्स चालू झाला आहे आणि डान्सचे बोल होते, गुलाबी साडी लाले लाल, दिसते मी बारीक जणू अप्सरा मी खास. या छान मराठी सॉन्गवर या चिमुकलीने डान्स केला आणि सर्व महिला या डान्सचा आनंद घेत होत्या. आणि एकीकडे महिला स्टाफचे हळदी कुंकू चालू होते आणि दुसरीकडे त्या सर्व अशा छान एन्जॉय करत होत्या. तर खरंच त्यांचे हे योगदान पाहिले की कौतुकास्पद वाटते. खरं तर ह्या जरी नोकरी करत असेल तरी समाजासाठी त्यांची ही एक देशसेवाच आहे. खूप छान वाटलं त्यांचं, ते त्यांचं ड्युटी करून कर्तव्य तर पार पाडतच होत्या, पण तरीही आपली लहान मुले, सासू सासरे, नवरा सगळ्यांची काळजी घेऊन घरातली सर्व इतर कामे, त्यांचा विचार त्यांच्या डोक्यात चालूच असतो. घरचे सगळे आवरून त्या वेळेवर ड्युटीवर पण येतात आणि अशा कर्तव्यनिष्ठ पोलीस महिला यांचं खरंच खूप कौतुक करावंसं वाटलं. तेवढ्या खरं तर खूप साऱ्या माझ्या पोलीस महिला मैत्रिणी आहेत. मी त्यांची नेहमी धावपळ पण पाहते आणि मला त्यांचं खरंच कौतुक करावं वाटतं की ते कसं मॅनेज करतात खरंच त्यांनाच माहिती आहे. घरातली कामं आणि जॉब, खूप टेन्शन असतं. तर या सर्वातून त्यांनी आपला स्वतःसाठी हा काढलेला खूप छान वेळ होता आणि सर्वजण असा मस्त एन्जॉय करत होत्या. खूप छान त्या नटून थटून आल्या होत्या. खरं तर कधी कधी यांना सणही वेळेवर एन्जॉय करायला मिळत नाही, पण आज त्या खूप छान अशा एन्जॉय करत होत्या. हां, या माझ्या मैत्रिणी लोखंडेताई आणि खरंच त्यांच्या या सहचारणी खूप छान एन्जॉय करत होत्या. खूप मस्त वाटलं यांना सगळ्यांना पाहून. खूप सुंदर दिसत होत्या सगळ्या आणि छान असा यांचा एकीकडे डान्स पाहत होते, एकीकडे हळदी कुंकू चालू होतं, एकीकडे ते स्वतःही अगदी छान डोलत होत्या आणि अशा प्रकारे सर्वजण छान त्यांना रिस्पॉन्स देत होते. त्यांनी एक होस्टही ठेवले होते गेमसाठी आणि त्यांचे सहचारी पोलीसही तिथं उपस्थित होते. तर सर्वजण मिळून असं या आनंदाचा, या कार्यक्रमाचा आनंद घेत होते. तर छान मुलींबरोबर या ताई मस्त डान्स करत होत्या आणि सर्वजण असे छान एन्जॉय करत आहेत.
अरे यार, तुला खूप मिस करतो यार. दे, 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 दे.
त्यांनी महिलांच्या खेळासाठी हे होस्ट ठेवले होते आणि त्यांनी एक स्मरणशक्तीचा गेम घेतला आणि त्यामध्ये मी विजयी झाले. त्यानंतर आता इथे आगमन झाले PI Balkrishna Sawant, वरिष्ठ पोलीस निरीक्षक. ते आल्यानंतर त्यांनी थोडेसे फोटोही काढले आणि छान असे महिलांसाठी एक भाषणही दिले. त्यांच्या भाषणाने खरंच मन भारावून गेले. तर आता त्यांचे भाषण झाले होते आणि ते जायला निघाले. त्यानंतर सर्व मैत्रिणी अशा सहभागी होऊन कोणी संगीत खुर्चीसाठी गेम खेळत होतं, कोणी जेवणाकडे वळल्या होत्या. या माझ्या मैत्रिणी प्रोग्रॅम पाहत होत्या, अगदी सर्व दंग झाले होते आणि छान असं त्या एन्जॉय करत आहेत. तर आता मी पोलीस महिला मैत्रिणींसाठी दोन शब्द गुणगुणत आहे, त्यांच्यासाठी बोलत आहे. काय काम असतं यांना असं म्हणणाऱ्यांना फक्त एकच विचारायचं आहे, अनियमित राबणाऱ्या झाशीच्या राणीसारखी कर्तबगारी तुम्हाला जमणार तरी आहे का? 24 तास राबणारी तिची कसरत तुम्हाला दिसणार तरी आहे का? स्वतःलाही थोडा आराम हवाय हेच तर ती विसरते. विश्राम घेतला थोडा तिने तर म्हणतात दिवसभर काम तरी काय करते. थकून भागून बिचारी बसली जरी कोपऱ्याला, मग घरचेही जातात तिला उठवायला. वस्तू नाही हो ती, त्यागाचीच मूर्ती आहे ती. आई, बहीण, बायको म्हणून साऱ्या जगात तिची कीर्ती आहे. तिलाही मन आहे हे तुम्हाला कधी कळणार? तिच्याशिवाय घरपण नाही मिळणार. विनंती करते अजूनही, घ्या समजून तिलाही. खूप नाही, खूप नाही नको तिला तुमच्याकडून, केवळ एक स्त्रीकडून आणि कर्तव्यनिष्ठ नागरिक म्हणून तरी मान द्या तिला. बस यातच ती खुश आहे. पाहू शकता किती छान त्या आज स्वतःसाठी वेळ काढून मस्त डोलत आहेत. छान डान्स चाललेला आहे सगळ्यांचा मिळून आणि धम्माल मस्ती चालू आहे त्यांची. खरं तर त्यांनी स्वतःसाठी हा एक काढलेला स्पेशल वेळ होता. कधी या महिला पोलीस यांना सणही साजरे करायला जमत नाही आणि आज तो स्टाफ सगळा एकत्र येऊन छान असं हळदी कुंकवाच्या कार्यक्रमाच्या निमित्ताने धमाल करत होता आणि त्यात त्यांनी आम्हालाही सहभागी करून घेतलं होतं. खरं तर या सगळ्यांचे मनापासून आभार आणि खरंच खूप कौतुक करावे तेवढे यांचे कमीच आहे. तर आता यानंतर यांचा डान्स चालूच होता. काही महिला जेवणाच्या हॉलकडे वळाल्या होत्या आणि काही यांची धमाल मस्ती पाहण्यात मग्न होत्या. त्यानंतर आम्ही आता जेवणाच्या हॉलकडे वळालो. तर आता आम्ही जेवायला आलो होतो आणि छान असं सर्व मांडणी केलेली होती. छान जेवणामध्ये लोणचं, सॅलॅड, चपाती, मिक्स भाजी, कुर्मा भाजी होती, दाल तडका होता आणि छान जिरा राईस होता व त्यानंतर पनीरची ग्रेव्हीची भाजी होती, पापड होते आणि मस्त काला गुलाबजाम होता. असं सुंदर असं जेवण इथे सर्व महिलांसाठी त्यांनी ठेवलं होतं. खरंच खूप छान एन्जॉय केला आम्ही आणि मस्त इथे सर्वजणांचं जेवणही चालू होतं. तर त्यानंतर आम्ही मस्त छान जेवलो सगळेजण एकत्र आणि हॉलच्या बाहेर आलो तर बाहेर प्रोग्रॅम चालूच होता आणि त्यांचे सहकारी सर्व police staff, साबळे साहेब, सोनुले साहेब, खारकर साहेब सगळे इथं बसलेले होते आणि तेही हा प्रोग्रॅम एन्जॉय करत होते आणि समोर डान्स चालू होता सगळ्यांचा आणि छान ह्या सर्व एकत्र एन्जॉय करत होत्या आणि आम्हीही मैत्रिणी त्यांच्यासोबत होतोच. सर्वजण आम्ही त्यांचं हे पाहण्यात मग्न झालो होतो. असा खूप यांनी वेळात वेळ काढून अतिशय सुंदर असा हा कार्यक्रम राबवला होता. त्यांचा सगळ्यांचा डान्स पाहून आणि सगळ्यांचा एन्जॉय पाहून आम्हालाही राहवले नाही. आम्हीही त्यांच्यामध्ये मिक्स झालो आणि छान असं गाण्याचे बोल धरून आम्हीही डान्स केला आणि खरंच खूप खूप आभार सर्व पोलीस महिला स्टाफचे आणि लोखंडे मॅडम आम्हाला निमंत्रित केल्याबद्दल तुमचेही खूप खूप आभार. तसेच सहाय्यक पोलीस निरीक्षक API madam Vrushali Pawar madam तुमचेही खूप खूप धन्यवाद. आणि अशा प्रकारे खूप सुंदर असं हे हळदी कुंकवाच्या प्रोग्रॅमची मज्जा घेऊन आणि छान जेवण वगैरे करून आम्हाला घरी एक दोन ठिकाणी हळदी कुंकवाला जायचं होतं. तर आता आम्ही इकडचा निरोप घेऊन निघणार होतो. खरं तर निघायला मन होत नव्हतं, पण घरी जाण्याची आता खूप टाईम झालेला होता आणि घरचे प्रोग्रॅम होते, यांचा एन्जॉय तर चालूच होता. तर आता आम्ही निघालो घरी.
तर आता आम्हाला घरी निघायचे होते. निघताना थोडेसे या सर्व महिलांचे फोटो आणि व्हिडिओ शूट केला. खूप छान असा सर्व हा एकत्रित स्टाफ मिळून त्यांनी खूप सुंदर असे प्रोग्रामचे नियोजन केले होते आणि सर्वजण एकत्र येऊन त्याचा खूप चांगल्या पद्धतीने आनंद घेत होते. आणि आता हे सर्व एकत्र येऊन यांचे थोडेसे फोटोशूट झाले व त्यांचं थोडंसं फोटोशूटिंगही करण्यात आलं आणि त्यानंतर आम्ही घरी परतलो.
नमस्कार कर जय बाप्पा कर.
हाय.
आईना जय बाप्पा.
हाय.
हाय.
आमचं
Only one, only one.
शिर्डीमध्ये साईबाबा, पंढरपूरला विठ्ठल रुक्माई, संग्रामरावांचे नाव घेते पृथ्वीची आई.
छान घरगुती हळदी कुंकूही केले. त्यांची खूप सुंदर सजावट होती. त्यांनी घरी आल्यावर छान उखाणे घेतले. त्यानंतर दुसऱ्या मैत्रिणीच्या घरीही गेलो. खूप सुंदर अशी तिने आरास केली होती आणि स्वतःही ती फार सुंदर नटलेली होती. तर अशा प्रकारे आम्ही हे छान हळदी कुंकू एन्जॉय केले. अगदी 2-3 ठिकाणी वेगवेगळ्या फिरलो आणि मस्त असा आमचा हा हळदी कुंकवाचा प्रोग्राम पार पडला. तर कसा वाटला तुम्हाला हा छान पोलीस महिला स्टाफचं हळदी कुंकू आणि इतरही धमाल मस्ती? तर आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.